हे मंडळी, कसा आहेसा? बरा आहेसा? तर आज आमचे वडिलांचं सध्या महाळचा महिना चालू आहे, तर वडिलांचं आज पिंडदान आहे.
पिंडदान.
तर इथं स्वाती सगळी तयारी करत आहे, पाहू शकताय. आणि आता भटजी पण आलेले आहेत, तर ते पण आता काय काय आहे ते मंत्र वगैरे आपण ते करणं पूजेला बसणार आहोत, ते आपण बघतालच. तर आता स्वातीने पिंडदानाकरिता जे काय स्वयंपाक केला आहे निवद दाखवण्याकरिता ते आपण पाहूया पहिला. तर इथं ही मेथीची भाजी, ही कुठली आमटी का?
कटाची आमटी, पोळीची आमटी,
पोळीची आमटी, डाळ वांग, बटाटा वांग, वड्या, वरण,
कढी, गवारीची भाजी, थापी वड्या.
मेथीची भाजी, नाही गवारीची भाजी, वड्या, थापी वड्या, भात आहे याच्यात. तर याच्यात पुरणपोळ्या केलेल्या आहेत, पाहू शकता. याच्यात भाताची खीर केलेली आहे. तर अशा पद्धतीने बिचारी स्वाती सकाळ मम्मी आणि स्वाती दोघीजण राबाल्यात इथं. आणि आता ते निवदाचं ताट तयार करत आहे. तर चला आपण जाऊन पूजेला बसूया आता. तर आता पूजेची तयारी चालू आहे.
गावात पण मला काल भेटला नाही.
तर आईसाहेब इथं
माका तुळस तुळस घालायची नाही, तुळस घालायची, तळावर घालायची.
पूजेसाठी सगळं हे करायला, पूजेची तयारी चालू आहे. इथं गुरुजी येऊन बसलेले आहेत. अशा तऱ्हेने आता तयारी चालू आहे.
समासिद्ध समासिद्ध इति पवित्रं धृत्वा शिंदीच्या ठिकाणी खावा, शिंदीच्या ठिकाणी उर्ची खा बंदे हे पराजिते. ओम भूर्भुवस्वतः सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरं ब्रह्म भूर्भुवस्वरं श्रीमद्भगवतो क्रोधी नाम संवत्सरं देवनाम प्राचनाविति अस्मत
दुलेसान देवनाम रचनाविधी अस्मत श्री हरिदास विठ्ठल वटकर
म्हणायचं पितु पितामह प्रपितामह पुरुषोत्तमः नाम
पितु पितामह प्रपितामह पुरुषोत्तमः नाम
वर्मणः कश्यप गोत्र
वर्मणः कश्यप गोत्र
वसुरुद्र आदित्य स्वरूपानाम
वसुरुद्र आदित्य स्वरूपानाम
एतेषां श्रेयार्थं मोक्षार्थं तृप्त्यर्थं पितराणांच
एतेषां श्रेयार्थं मोक्षार्थं तृप्त्यार्थं पितॄणांच
महालय
महालय
सप्तमी श्राद्ध सदैव सपिंडम साग्नो करिष्ये.
सप्तमी श्राद्ध सदैव सपिंडम साग्नो करिष्ये.
आणि 15.
शिज्ञामृदोर्देहि तस्यारि शून्या सुषुमयति दंक निक्षिप्य. बस सोडा. गंध कुठं आहे तो? गंध पाण्यामध्ये सोडा, त्या बोटाने सोडायचा. गंधद्वारा दुराधर्षानिष्टपुष्टां करिष्णीमीश्वरीं सर्वभूतानां तां होपुयं श्रियम् इति गंध प्रक्षिप्य. हे सोडा ते. शरासुकुशारसोदर्भासु सर्यावता मोजा दृष्टा बहिर्ना सर्वेसा कन्यालिष्पिती कुर्च निधाय. सातू आणल्यात का? सातू पुष्पमुञ्चत्वासति फुगीफलं हिरण्यरूपस्य हिरण्य सदगपानपासिद्धु हिरण्यवर्णा हिरण्यास वृष्णी सध्या हिरण्यदानमस्मीति हिरण्य. आता सातवा आणाय गेलं कोणती गवा आहे सदवेशापदभ्यां क्षुद्रो जयत मुखाद्रिंद्रशग्निश प्राणद्वय जायतनाभ्यासदंतरिक्षं शुष्णोर्ध समवर्तत पदभ्यां भूमिर्दिशा श्रोत्रा तथा लोकाकल्पे सप्ताशत.
करायल्यात काय करत मोठे पप्पा? मोठे पप्पा काय करायल्यात?
ती येऊन गेली.
कोण आहे?
ए पलाक.
मोठे पप्पा, मोठी मम्मा.
नाही.
अजून आमचे शंभर राहिले रे देवा.
येताना घेऊन येणार.
मी सातू सांगत नाही काय होते, लोक उरकत बसल्यात.
आता हे पितृचट देवचटाला का नाही जागा नाही ते गाव.
पानं पवित्रमुषे विस्मृतमिति वान तिलोसुसंदेवते गोसवे देव निर्मितः रत्नवती वरसुधानं पितृनमां लोकां प्रणयायन क्रांतिरान माका माका त्यांनी घातला तिकडं.
माका.
याहबले निधी अफला अपुष्पा यास्य पुष्पिनी बृहस्पती वृतानामनिरवदः हिरण्यरूपस्य हिरण्यचन्द्रगभानवादिरु हिरण्यवर्णा हिरण्यात्परिषद् हिरण्यदादत्तन्नमस्मे युवास्वासा परिवीता गहस्रुद्रियन् भवन्ति जायमानाः तन्दिराजकवयोन्नयन्त चान्द्योवन्ता देवयन्ताः. पुरुष्व हात लावून हरिः ओम सहस्रशीर्षा पुरुष सहस्रांग सहस्रपाद स भूमिं विश्वतः तिष्ठति कात्री वेदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम् उतामृतत्वरिजानैधन्यनातिरोहति एतावानस्य महिमा दोषायं च पुरुषः पादस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामदन्दिभिः त्रिपादूर्ध्वौदितपुरुषः पादस्याभवत्पुनः ततो विश्वं यक्रामजातनानजनयभिः तस्मात् विराड जायत विराडो अधिपुरुषः स जातोऽस्य हरित पश्चात् भूमिः मतोप्रः यत्पुरुषन्नवीजा देवा यज्ञमतन्वत वसन्तस्याचिराजन् ग्रीष्म इद्म शरद्धभिः तयज्ञं बलैः प्रोक्षणपुरुषन्यारमग्रतः तेन देवाय नन्दसाध्यारुजयजयि तस्मादज्ञा सर्वभूत संकृतं वृताद्यम् अच्युतं ग्राम्याजे तस्मादज्ञा सर्वभूतसामान्य छन्दांसि तस्मात् तस्मात् जायत तस्मादश्वा अजायन्त एकेषु भयातः गावो जज्ञिरे तस्मात् तस्मात् जाता अजावयः यत्पुरुषं यदलोकतथा विकल्पयन् मुखं किमस्य को बाहु कौरुपादाउज्जैः ब्राह्मणजमकमादिद्बाहुराजन्यकृतः यद्वेषपद्भ्यां चिद्रोजायतः चंद्रमा मनसजातचक्षो सूर्यो जायतः मुखादिन्द्रचाग्निः च प्राणाद्वायुरजायत नाभ्याचितन्तरिक्षं कृष्णभ्यो समवर्ततः पदभ्यां भूमिर्दिशः श्रोत्रादतः लोकानकल्पयन्नः सप्ताशाजनपरे श्रीसप्तमीदुक्तः देवाय यज्ञन्नरमानाबद्धं वृजन्भुजं यज्ञेन यज्ञमयन्त देवतान् तेनागं महिमानचन्द्रपुरिवेदाद्यदन्ति देवाः.
नाभ्यासन्तरिक्षं पदाभ्यां भूमिर्दिशा श्रोत्रा तथा लोका कल्पयन् सप्ताशासनपदे सप्तमिदाकृताः
ओम अपवित्रो पवित्रो वा सर्वावताङ्गतव्यायस्मय पुण्डरीकाक्षं
टाका
तिथं
दो नमस्कारं कृत्वा त्या सोडा देत, सोडा दे, ठीक आहे, हात धुवा देत.
पाणी पण टाका दे.
ह्याच्यात काय आहे? आपण खीर केल्या, कसली खीर केल्या?
केली.
ती पितुः क्षणाधीं कुरुष्व क्षणकर्तव्यं सुसास्महे सुस्वागतम. पितामह आजोबांचं नाव विठ्ठलनाम शरवणः
विठ्ठल
हात जोडा, जोडा हात असा.
वसुरूपा रुद्रस्वरूपाणां क्षणाधीं कुरुष्व. पंजोबांचं नाव दादूनां शरवणः आदित्यस्वरूपाणां प्रपितामहानां क्षणाधीं कुरुष्व क्षणकर्तव्यः.
दादू रावजी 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 राव
रावजीनां शरवणः इति हि पिता प्रपितामहानां रावजीनां शरवणः क्षणाधीं कुरुष्व क्षणकर्तव्यं. इथं का नाही दोन वेळा हात लावून नमस्कार करा.
ये हात जोड
धुरीलोचन सज्ञकानं शिशां देवानां इति सुस्वागतम सुस्वास्महे.
कधी उपर.
असं इथं तीन वेळा असा हात करा. डावा हात वरती, डावा हात वरती.
नमस्ते पप्पा, नमस्ते.
पितु पितामह प्रपितामहानां सुस्वागतम. आता हा अक्षर टाकायचं. धुरीलोचन सज्ञकानां शिशां देवानां पितु पितामह परपितामहानां इति ते आता ह्याच्यातलं पळीनं पाणी ह्याच्यावर घाला.
अ अ अ अ
पाद्योपाद्यं सुधा नमः सुपाद्यो अर्घयो तदाय नमः सुअर्घ्यो आचमनं सुधाय नमः सुआचमनं सुधाय सुधाय नमः सुस्नानियम. ते तिळाचं पाणी ह्याच्यावर घाला. नाही तिळाचं पाणी ते अंगठ्यानं घालायचं.
हेच ना.
पितु पितामह प्रपितामहानां वसुरुद्रादि स्वरूपाणां पादिहो पाद्यं सुधा नमः सुपाद्यो अर्घयो सुधा नमः सुअर्घ्यो आचमनं सुधा नमः आचमनं सुधाय सुआचमनं सुधाय सुधाय नमः सुस्नानियम. धुरीलोचन सज्ञकानां शिशां देवानां विलेपनार्थे पहिल्या ह्या बोटानं गंध लावा. विलेपनार्थे चंदनम सदा नमः सुचंदनम. धुरीलोचन सांग पाण्याला लावलं चालते. धुरीलोचन सज्ञकानां शिशां देवानां. आता ह्या बोटाने इकडं पितु पितामह प्रपितामहानां त्यात पाणी पुढं हात दोन्ही काढून हात पहिल्या बोटानं आता इकडे रवा पाण्यातून लावलं तरी चालते.
बोलवते मोठ्या मम्माला. हाय.
विलेपनार्थे पितु पितामह प्रपितामहानां वसुरुद्रा आदित्य स्वरूपानं विलेपनार्थे चंदनम सदा नमः सुचंदनम इति हि धुरीलोचन सज्ञकानां विश्वशां देवानां.
हे सब आतल्या वाट्या हळदी कुंकाच्या.
इथं टाकायचं. यवाक्षदां सदा नमः सुअक्षदां पितु पितामह प्रपितामहानां तिलाक्षदां सदा नमः.
नाही, इथं काढून दिलेलं आहे.
इथं ती टाकायचं. तिलाक्षदां सदा नमः सुअक्षदां सुपुष्पाणी हे दोन्हीकडे फुलं घाला. ओम धुरीलोचन आता धुर ओम पितु पितामह प्रपितामहानां इति हि वसुरुद्रादित्य स्वरूपाणां उचला की पुष्पम सुदान मास पुष्पानी धुरील देवान यात बारका चौकोन करायचा.
चौकोन करायचं ना?
ही पानं बसली पाहिजेत पात्राची. हा, आणि इथे एक दोन आहेत, ते देवाकडच्या दोन देवता असतात, म्हणजे दोन ब्राह्मण म्हणायचे, ते प्रत्यक्षात बोलवलेले नाहीत आपण, त्यामुळे त्यांच्याऐवजी हे चट मानायचे. ते प्रत्यक्ष आहेत म्हणून इथं पूजन करायचं. आता पितृचट समीपे वर्तुळ काढायचा, उलटा वर्तुला आणि मंडल आणि कुर्यात बाल्या बटान बरोबर.
ह्या वाटलं
पितृचट समीपे वर्तुला आणि मंडलानी कुर्यात. पास विस्तीर्य दुसरं घेऊया. जेवणाचे त्याचे वाढायचे.
त्याच्यावर वाढायचं.
हां, जेवणासाठी पाच ब्राह्मण बसवायला पाहिजेत खरं प्रत्यक्षात. त्याच्याऐवजी आपण त्यांचं प्रतिनिधी म्हणून हे सुपाऱ्या वगैरे त्यांना मांडलेले आहे.
बरोबर.
ते जेवल्याशिवाय आपल्याला पिंडदान करायला चालत नाही. आता केळ आहे का एखादं?
ऐक
हाय की हो.
केळाचं 5 फूट द्या.
यांनी मागितलं मगाशी मी.
यस्वतमेधुते विश्वतः सोमवृष्णियं वावाज्यत संगते दधिक्रावणो कार्यं जिष्णोरस्य च वाजनादरो विनोमुखाकरत् प्रण आयुषितार्यतः. ॐ घृतमिवीजय घृतमस्य योनिघृतैषितो घृतमस्य धाम अनुष ब्रह्मार्पणं ब्रह्महविर्ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुताम ब्रह्मवतेव गन्तव्यं ब्रह्मकर्म समाहरिता समाधिता हरिर्जाता हरिर्भुक्ता हरिरन्न प्रजापती हरिर्विप्रसिद्धस्त भुङ्क्ते भोजयते हरिः.
राय पुंडला काय नम काशी विश्वेश्वराभ्याम नमः.
पुंडरीकाक्षाय नमः. काशी विश्वेश्वराभ्यां नमः. त्या दोन्ही तावनाला हात लावा. त्रिसुपूर्ण म्हणा. त्रिसुपूर्ण नाही, तुम्ही आता आम्ही म्हणतो की ते माझ्याकडे द्या.
पूर्ण.
सवितरुवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. आता ह्याचा देवांचा नैवेद्य कुठला आहे तुमच्या? सदा नमः.
मामा
तस्योपरी ते पाणी त्याने घाला.
आणि मामा
तिलोदकम सदा नमः.
प्रल्हाद.
सुतिलोदकम अंगठ्या बघा असं
2 नंबर.
हं.
सुतिलोदकम दत्तमस्तु अस्मद पितामह.
आणि तिसरं लक्ष्मण.
दुसरा घ्या, तसंच ठेवा. आजोबांचं नाव विठ्ठल नाम श्रवणः अशोकत्राम रुद्रप्राय शिवराम पिंड
विठ्ठल. आणि
आत्यांचं राहिलं ना त्यांच्या.
तिलोदकम सदा सुतिलोदकम अस्मद प्रपितामह.
गुरुजी आत्यांचं
पंजोबांचं नाव
माझ्या
कुठं?
रावजी.
माझ्या बहिणीचं.
रावजी नाम श्रवणः अशोकोत्राणाम रुद्रनाम आदि सर्वाणि
नाही नाही, तुम्ही जे सांगितलेत मगाशी
हो ना, सांगितलं.
तेवढंच पिंड घ्यायला पाहिजे.
तस्य तिलोदकम दत्तमस्तु.
हे बघा मामा त्यांचं घेतलं इथं जवळ ठेवा, त्याच्याजवळ.
अयम पिंड आज्यांचा बरोबर आजी.
हा
हा, असं झालं ते बरोबर आहे का?
इकडे सरकून घ्या. आणि दरवाजे उभ्या गुरुजी.
राहून दे, दर्भ आहे सोडा बारकं. सदान सुतिलोदकम जरा पुढं वडायचं, जरासं पितृभगिनी आम्ही ठेवा. पितृभगिनी हा थांबा थांबा.
पितृभगिन्यां काय नाव आहे शोभानाम दायः कश्यप गोत्र वसुरूपाय इति मंत्र अयं पिंडं तस्य अस्मत् मातृभगिन्यां इथे ठेवा. मातृभगिन्यां वालुबाईनाम दायः कश्यप गोत्रां वसुरूपाः यचेत मंत्र अयं पिंडं सदा नमः. तस्योपरि तिलोदकं सदा नमः सुतिलोदकम्. अस्मत् आप्तस्य निरेशनां शरमणः कश्यप गोत्राणां वसुरूपाः या यचेत मंत्र इथे ठेवा. यचेत मंत्र अयं पिंडं सुतिलोदकं बरोबर आहे. सुतिलोदकम. आता जरासं तूप घ्या. अंश अभ्यक्ष्वम दशासूत्रैः दशासूत्र म्हणून काही नाही आता, बरोबर आहे. आता पुन्हा का नाही पिंडस्थ पितरा हा सव्यन पिंडपूजनांचे करचे. आता इथनं पुढं असतं ते सव्यन पिंड. आता पुन्हा ते पाणी सोडायचं तिलोदकम. ते पाणी आता ते धुवा देत हात. ठीक आहे, पाणी पाहिजे घ्या, पाणी ओतून हात पुसून घ्या.
कॉलेजला सांगलीला पाऊस आहे, पाऊस आहे म्हणला.
सुचंदहान विष्णूला बेल महादेवाला जसं माका पिता धू. हा इदं पितृभ्यो नमः स्वदेवपरा सुविदुः ए पार्थिवे रजस्सा यवातु न सुवर्जना सुविदुः. बस. आत्मालंकरम कृत्वा गंध लावून घ्या. आत्मालंकरम कृत्वा तुम्हाला हा बरोबर आहे ते.
मधल्या बटन घ्या,
त्या बोटाला लावा, तुम्हाला त्या देवाचं बोट वापरायचं नसतं काय
हे
मधल्या मधल्या मधल्या.
असं त्यानं चालते, लावा लावा, त्यानं चालते पितरांचं कार्य. हा बस. आता तुम्ही या सगळ्यांनी नमस्कार करा दोघांनी.
ए सती.
आता बसायला जागा इकडे बसू का?
ते काढायचं, हे काढायचं. रजसा यवातु न सुवर्जना सुविदुः मध्ये ठेवा तिथं. आरती ओळा गंध लावून घ्या. आत्मा अलंकरम कृत्वा स्वतःला गंध लावून घ्यायचा आरती ओळ. ते शक्य देवाचं देवालाच वाटतं. मधल्या बोटानं आम्हाला लावा, मधल्या बोटानं.
एक नंबर बोट आहे.
ते देवाचं कोणाला वापरायचं नाही, आपल्याला देवालाच वापरायचं असते. बस. आता हे घ्या.
या सोडू का?
सोडा ती पण अंगठी काढ. बरोबर आहे. हा पाणी 3 वेळा प्यायचं, चौथ्या त्यात सोडा.
पाणी पाहिजे.
तर अशा तऱ्हेने इथं पूजा समाप्त झालेली आहे आणि पूर्ण नैवेद्य वगैरे आता घेऊन आम्ही तळ्यावर नाहीतर नदीवर सोडणार आहोत. तर आजचा व्हिडिओ हा इथंपर्यंतच होता. भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.